आज आपण काय बनवणार आहे माहिती का? हे बघून तर कळलंच असेल. आज मिसळ बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथं मटकी घेतली चांगली मोड आलेली, घरीच भिजवली आहे. इथं बघू शकता नारळ घेतला आहे वल्ला, कांदा, मीठ, धना पावडर, लाल तिखट, हळद, आलं, लसूण, कोथिंबीर आणि घरचा थोडा आपला मसाला आणि ही मिसळ मसाला. आता आद अगोदर आपण ही उकडाय घालू मटकी. धुवू आता आपण. आता मटकीत ना थोडंसं मीठ टाकू, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, थोडं शिजवून घेऊ आता आपण. तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊ. तोपर्यंत कांदा चांगला परतून घेऊ. कांदा चांगला परतला तर ह्याच्यात खोबरं टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं. थोडं तेल टाकलंय बघू शकता, लसूण आणि आलं बघू शकता, हे पण टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं. मग राहिला आता कढीपत्ता, कढीपत्ता पण टाकून घ्यायचा, छान वास येतो. कोथिंबीर पण टाकून घ्यायची. तीळ राहिले होते, तीळ पण टाकून घ्यायचे थोडेसे. मस्त परतून घ्यायचं. आपली मटकी मस्त शिजली बघू शकता. बघू शकता मस्त आपलं परतून झालंय. ते काढून घेऊ, थंड करून घेऊ. मस्त परतून घ्यायचं. आता मटकी नीट आपण थंड होऊन बारीक करू छान. मटकी चांगली शिजून झाली, शिजली तर मटकी बघू शकता. आलंय तेजपत्ता टाकू, बारीक चिरलेला कांदा, तेल थोडं जास्त गरम झालं वाटतं. चांगला फ्राय करून घेऊ कांदा आता मस्त पैकी.
मगाशी आपण ते भाजलेलं आहे ना, ते वाटण आहे, ते टाकू वाटण. हे पण चांगलं परतून घेऊ आता. घरचा मसाला टाकू, मिसळ मसाला टाकू, धना पावडर, थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडंसं आणि चांगलं परतून घेऊ आता मसाला. हे बघू शकता आपला मसाला मस्त चांगला फ्राय झाला. टाकून घेऊ आता, चांगली परतून घ्यायची ह्याच्यात. बघू शकता करून घेतलेलं पाणी, गरम पाणी ओतायचं. बघू शकता आपल्या मटकीला मस्त कट आला आता. आता एक उकळी आणू आपण, थोडीशी कोथिंबीर, तर मीठ टाकू शेवट. मस्त कट आला आता, बघू शकता. दहा मिनटं ठेवू उकळी आणायला. बघू शकता मस्त कट आलाय. बघू शकता आपल्या मिसळला किती कट आलाय मस्त. बघू शकता आपली मिसळ.
दोन तीन आहे. हम्म. ते दुसरं आणतो.
बघू शकता आपली मिसळ
दोनशे चाळीस सांगा.
मस्त कट आहे.
अठ्ठेचाळीस.